प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. तुम्हाला माहीतच आहे, मी नेहमीच अशा रेसिपी यूट्यूबवर पाठवत असते आणि पुष्कळ लोक मला प्रतिसाद देतात. हजारो लोक रेसिपी बघून प्रतिसाद देतात. तसंच माझं दुसरं चॅनल आहे रसभरीत काव्य, त्यालासुद्धा बघायला विसरू नका. तिथे कविता आहे, डोहाळे गीत आहे, पाळणा गीत आहे आणि लाखो लोक त्याला प्रतिसाद देतात. तसंच आज मी नवीन पद्धतीची रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. ते रेसिपी आहे हरभरे, आपले वाटाणे, ओले ताजे वाटाणे आणि हरभऱ्याचं पीठ, याची रेसिपी मी आपणास करून दाखवणार आहे. तर याच्याकरता काय लागतं, हे वाटाणे, हे वाटाणे स्वच्छ ताजे ताजे धुवून घेतले, मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि दोन मिरच्या घ्यायच्या, ह्या पण टाकायच्या. दोन तीन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, दोन चार लसणाच्या पाकळ्या ह्या पण टाकायच्या. आणि चवीला असं मीठ घ्यायचं, चवीला एवढं मीठ घ्यायचं, हे चवीला एवढं मीठ घेतलं. आणि याच्यामध्ये काय टाकायचं आता, मीठ झालं कोथिंबीर घ्यायचा. हे बघा, हा ताजा ताजा कोथिंबीर हा पण घ्यायचा, ताजा ताजा कोथिंबीर घेऊन घ्यायचा. आणि याचा काय करायचं, याचं हे करायचं, बारीक करून घ्यायचं याला. बघा आता हा कढई ठेवायची. हे बघा आता हे मिरच्या, वाटाणे, लसूण, थोडं मीठ चवीला आणि लसूण, हे याचा लगदा तयार केला आपण. आता काय करायचं, ह्या कढईमध्ये तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं, गॅस पेटवायचा, तेल टाकायचं आणि मग थोडं तीळ, जिरं टाकायचं. जिरं टाकते आता, तेल तापू द्या, गॅस पेटवायचा, तेल टाकू द्यायचं. तेल टाकलं की जिरं टाकायचं, जिरं जिरं टाकायचं. जिऱ्याबरोबरच तीळसुद्धा टाकायचे, थोडं तीळसुद्धा टाकायचे. बघा तीळसुद्धा टाकायचे. आणि मग काय करायचं, हा आपला बारीक झालेला लगदा टाकायचा. असा हा लगदा टाकून द्यायचा, कुठे येते. गॅस थोडा कमी करायचा.
लगदा टाकून द्यायचं. वाटाणे, हिरवी मिरची, लसूण, थोडं चवीला मीठ, कोथिंबीर याचा आपण लगदा करून टाकून दिला. आता हा फिरवत राहायचा थोडा, असा फिरवायचा, फिरवायचा, याचा न फिरवायचा नाही, याचा न फिरवायचा, फिरवायचा याला थोडं खमंग होऊ द्यायचं, थोडं फुल गॅस करायचा. आणि खमंग झाल्यावर आता काय करायचं, हिरवा गार होण्याकरता आपण काय करू, आता याच्यात थोडं पाणी टाकू. पाणी टाकायचं, पाणी टाकायचं, हिरवं गार होऊ द्यायचं, याला उकळी येऊ द्यायची. याला काय करायचं, उकळी येऊ द्यायची. हे बघा उकळी येते आणि हे बघा हा लगदा असा तयार होतो. शिजू द्यायचं थोडं, दोन मिनिट शिजू द्यायचं. हे बघा दोन मिनिट शिजू द्यायचं. असा लगदा तयार करून घ्यायचा. हे का हिरवा रंग होईल, दोन मिनिट शिजू द्यायचं आपण. छान वास येतोय कोथिंबीरचा, जिरे मोहरी. मोहरी टाकली तरी चालते, जिरं टाकलं तरी चालतं, जी मी जिरंच टाकते. आता काय करायचं, याच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकायचं, थोडं थोडं असं असं करायचं, असं असं करायचं, म्हणजे ते गाठ बांधली जात नाही. याला गाठ बांधली जायला नको. असं थोडं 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 गॅस कमी करायचा, गॅस कमी, टेम्परेचर कमी, टेम्परेचर कमी करायचं, फिरवायचं असं, गाठ बांधू द्यायची नाही. आणि त्या पिठापुरतं पाणी लागेल असंच करायचं, गॅस कमी करायचा. नाही जर शिजायचं हे थोडं दोन दोन मिनिटानं याला असं बारीक करायचं, म्हणजे गाठ बांधली जात नाही. असं लगदा तयार करायचा, कमी गॅस करायचा, कमी गॅस करायचा, थोडं झाकण ठेवायचं, फिरवतच राहायचं, झाकण ठेवायचं, परत उघडून पाहायचं, परत असा त्याचा लगदा तयार करायचा, परत झाकून द्यायचं.
बघा, हे नॉन स्टिक कढई असल्यामुळे ह्या लगदा कसा तयार झाला बघा. बघा, चिटकलं नाही, काही नाही, गाठ बांधली नाही, हाताचाही उपयोग करता आला नाही. हे नॉन स्टिक कढई घेतली म्हणजे असं आपोआप तयार होतं. आता हे गरम आहे, याला आपण एका ताटात टाकायचं. हे तोपर्यंत ही कढई ठेवायची. तर आता याच्यामध्ये मी काय करते, तेल टाकते, तेल टाकते याच्यामध्ये तेल टाकते, हे तेल टाकते. आणि हा जो लगदा आहे आपण तयार केलेला हरभऱ्याच्या पिठाचा आणि वाटाण्याचा, हा लगदा थापून घ्यायचा, असा थापून घ्यायचा. गरम असतं ना, गरम असतं, थोडं पाण्याचा हात लावायचा, पाण्याचा तेलाचा लावला तरी चालतो. आणि त्याला असं थापून घ्यायचं आणि पंख्याखाली ठेवून द्यायचं पाच दहा मिनिट. असं असं थापून घ्यायचं थोडं. मी पाण्याऐवजी तेलच लावते. अशा प्रकारे हे आपलं हे तयार झालं आहे पातोडीचं. असं थोडं तेल लावून घ्यायचं आणि पंख्याखाली ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण असं थापायचं. पहा कसा छान वास येतं. आणि हे कढईला चिटकलं नाही, काही नाही, आणि चांगलं असं शिजलं गेलं, चांगलं शिजलं गेलं. आता याला आपण काय करायचं, पंख्याखाली ठेवून द्यायचं, वाळेल ते. आणि आता ह्या कढईमध्ये ह्या कढईमध्ये थोडं तेल टाकायचं, थोडं थोडं तेल टाकायचं, थोडं तेल टाकायचं. कशाकरता आपल्याला कांदा भाजावा लागेल, अजून हे करावं लागेल, खोबरं या म मसाले भाजीला कांदा लागतो, तेल लागतं म्हणून. बघा आता ही कढई ठेवली, तो लगदा आपल्याला तयार झाला. आता कढईमध्ये थोडं तेल टाकलं मी, हे तेल टाकलं, थोडं तेल, हे भाजाय करता तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकायचा, तेल तापू द्यायचं, तेल तापू द्यायचं, कांदा होऊ द्यायचा.
फुल गॅस करायचा कांदा होईपर्यंत. कांदा लाल होऊ द्यायचा. कांदा काय होऊ द्यायचा? लाल होऊ द्यायचा. लाल होऊ द्यायचा. थोडा वेळ लागतो या भाजीला, पण रुचकर खमंग मसाले भाजी हिवाळ्याचे दिवस आहे, खूप आपल्याला चांगलं वाटतं, म्हणून ही भाजी करणं अत्यंत गरजेचं असतं. आता याच्यामध्ये अद्रक पण टाकायचा, अद्रक अद्रक टाकायचा, तो पण भाजायचा. कमी गॅस करायचा. अजून हे पण टाकायचं, लसणाच्या पाकळ्या पण टाकायच्या, लसूण पण टाकायचं. होऊ द्यायचं. लाल होत आहे कांदा, लाल होतोय. आता ह्या लाल कांद्याच्या बरोबरच काय करायचं, मी हा खोबऱ्याचा किस टाकते. खोबरं पण टाकायचं, कमी गॅस करायचा. आता खोबऱ्याचा किस पण भाजलेला टाकायचा. भाजून नाही घेतला तरी याच्यात सुद्धा होतो खोबऱ्याचा किस. तर अशा प्रकारे हे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक हे काय करायचं, बारीक करून घ्यायचं. बंद करायचा गॅस. हे बारीक करून घ्यायचं. याचा आता याच्यामध्ये भांड्यात भरायचं, मिक्सरमध्ये याचा लगदा तयार करून घ्यायचा. लगेच काय करायचं आपण, हे बारीक होईपर्यंत लगेच काय करायचं, तेल टाकायचं. दोन पळ्या तेल टाकायचं. गॅस सुरू राहू दे आता बारीक. दोन पळ्या तेल टाकायचं. हे बघा, म्हणजे आपली मसाले भाजी अशी लाल तरण होईल. आता हे लगदा होईपर्यंत मी असा बारीक गॅस करते. तेल तापेल, तेल तापू दे.
बघा, आपला हा लगदा असा तयार झाला. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक याचं मिक्सरवर बारीक करून घेतलं. आता याला आपण काय करू, जिरं टाकू. जिरं टाकलं तरी चालतं, जिरं टाकायचं थोडं. आणि याच्यामध्ये मग हा लगदा टाकायचा. हा लगदा नंतर टाकू. आता याच्यामध्ये गॅस कमी करायचा. काय काय टाकायचं ते बघा. तिखट हे एक चमचा तिखट, आपली कमी भाजी आहे. अर्धा चमचा काळा मसाला, एक चमचा धना पावडर, हळद आणि झालं. आता एवढं टाकायचं आपल्याला. हळद, काळा मसाला, धना पावडर असं हलवायचं हे. बघा बघा, असं हलवायचं. जिऱ्याची फोडणी दिली आहे, अशी जिऱ्याची फोडणी दिली आहे. पहा त्याचा लाल लगदा तयार झाला, लाल मसाला तयार झाला. आता याच्यामध्ये हे आपण वाटलेलं खोबरं हे सोडायचं. सोडते आता हे खोबरं, लसूण, अद्रक. आता थोडं फिरवायचं. बघा बघा, पाणी टाकायचं. थोडा गॅस टेम्परेचर थोडं जास्त करायचं. बघा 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 बघा, तोपर्यंत आपलं ते पातोळी होत आहे ताटामध्ये थंड. बघा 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 बघा, शिजू द्यायचं थोडं. थोडीच भाजी केली आहे मी, थोडीच भाजी आहे, कारण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी दोन लोकांप्रती ही भाजी केली आहे. तर बघा, हा लगदासुद्धा आपण पाणी टाकायचं आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. अजून थोडं पाणी टाकायचं. आपल्याला मसाला शिजू द्यायचा आहे अजून. बघा आता, बघा कसं असं लाल तरण आलं याच्यावर. हे बघा किती लाल झाली आपली भाजी. आणि हे बघा, त्या आपण ते तयार केलेला लगदा असं पातोडीसारखं हे पण असं कडक झालं. आता याच्यामध्ये काय करू आपण, पाणी टाकू. आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकायचं. आता याला शिजू द्यायचं थोडा वेळ. याला काय करू आपण, शिजू देऊ. मी ना अशी घट्टशीच थोडी भाजी करते, दोन लोकांपुरतीच भाजी करते. आता हिला उकडी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण याला काय करू, काप करू. याला काप करायचे, चाकून काप करायचे. आता हे बघा कसं लाल तरण येत आहे. बघा तुम्ही म्हणाल तसे काप करते मी. हे असे कडक झालं, छान छान आलं, कडक झालं, छान छान आलं. वास येतोय कोथिंबीरचा. इकडे ही लाल भाजीला उकडी येते. ही उकडी आली की मग आपण सोडायचं त्याच्यात. की झाली आपली सुंदर हिवाळ्याची वाटाणे आणि हरभऱ्याच्या पिठाची रेसिपी. बघा असे तुकडे होतात, असे तुकडे होतात. आता याला आपण काय करू देऊ, बघा तरण कसं सुंदर आलं, तरण पण छान आलं. <laughs> हे तरण छान आलं. आता याला उकडी येऊ देऊ. आणि जसं आपण हे तयार करायला मीठ टाकलं होतं तसं आपण ह्या रसाचा जेवढा केला तेवढ्याला सुद्धा मीठ टाकायचं, किती लागतं तेवढं चवीला. हे टाकून दिलं. आ आपली भाजी पागा किती सुंदर शिजते आहे. आणि मी काय करते आता, एक एक तुकडं टाकायचं, असे काढून घ्यायचे, काढून घ्यायचे, छान होतात. बघा आपण जोपर्यंत तो मसाला तयार केला खोबऱ्या कांद्याचा तोपर्यंत हे सुकून गेलं पंख्याच्या खाली. हे सोडायचं आता, सोडायचं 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 सोडायचं, मुडत नाही, काहीच नाही, काहीच नाही. पंख्याच्या हवानं अगदी कडक होऊन जातं. छान अशी भाजी तयार होते, वास येतो. आणि बघा आता हे बघा हे सुंदर रेसिपी आपली तयार झाली. तरण पण नाही. आपण जर थोडा वेळ असं ते शांत बसलो, शांत झाली भाजी की मग असं खूप असं तरण येतं, लाल जर्द असं तरण येतं. हे शिजू द्यायचं जरा. बघा आता हे गॅस कमी होता, कमी होता. आता याच्यावर काय टाकायचं आपण, ताजा ताजा कोथिंबीर. बघा बघा किती लाल जर्द भाजी आली, तरण पण आला. आता आपण गॅस बंद करू शकतो. गॅस बंद करा. आता ह्या ताटलीमध्ये मी तुम्हाला भाजी वाढतो. असं लाल तरण येतं. थोड्या वेळानं बघा की असं लाल जर्द तरण येतं आणि तुम्ही असं पाहतच राहा आणि खातच बसा. इतकं अशी सुंदर रेसिपी तयार होते की तुम्ही परत परत अशी रेसिपी करा. थोडा त्रास होतो, दोनदा वाटावं लागतं, पण त्याची चव अवीट असते. बघा असं तरणसुद्धा येतं. अजून थंड झाल्यावर खूप तरण येईल. आपण कोथिंबीर टाक टाकून द्यायचं, याच्यावर सुद्धा कोथिंबीर टाकून द्यायचं. बघा अशी आपली सुंदर रेसिपी तयार झाली. किती सुंदर आहे बघा. तुम्ही पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, भात भाजी खा. हे जे पीस असतात हे आपण नुसते खाल्ले तरी चालतात. तर अशा प्रकारची अशी सुंदर चुणूक रेसिपी मी आपणास करून दाखवली आहे कृती. तर तुम्ही पण अशीच करा की परत परत हे रेसिपी करायला तुम्ही विसरणार नाही आहे. साधी आहे, सोपी आहे, वस्तू दोन चार जास्त लागतात. तर हा व्हिडिओ प्रत्यक्ष तुम्ही पाहिलाय, भाजीसुद्धा प्रत्यक्ष तुम्ही पाहताच आहे. तर हा व्हिडिओ अवश्य लाईक व शेअर करा आणि तुम्ही ज्या ठिकाणाहून पाहत असाल ते ठिकाणसुद्धा मला कळवा.